मिरजेतील उमर फारुख मस्जिद शेजारी निकडे गल्ली येथे सालाबादप्रमाणे याही वर्षी मोहम्मद पैगंबर जयंती व ग्यारवी शरीफ निमित्त जमान निकडे मित्रमंडळकडून महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. तसेच या महाप्रसादाचे लाभ सर्व हिंदू मुस्लिम बांधवांनी घेतला. तसेच या महाप्रसादाचे लोकार्पण युवा नेते आझमभाई काझी, सामाजिक कार्यकर्ते असलमभाई काझी, अक्रमभाई काझी, माजी नगरसेवक अलाउद्दीन काझी, तजमुल काझी, माजी महापौर मैनुद्दीन बागवान, युवा नेते आलू गडेकरी, ॲडव्होकेट बिल्किस बुजरुक शेख, तन्वीर बागवान आणि माजी नगरसेविका डॉक्टर नरगिस सय्यद यांच्या शुभहस्ते करण्यात आले. तसेच जमान निकडे मित्रमंडळ हे नेहमीच गोरगरिबांसाठी दरवर्षी सामाजिक कार्य करत असून त्यामुळे त्यांचे मिरज शहरांमध्ये सर्वत्र कौतुक होत आहे. तसेच या महाप्रसादाचे आयोजन युवा नेते जमान निकडे, असलम निकडे, आदर्श निकडे, इम्रान निकडे, उमर मोमीन, फरहान धालाईत, लकी सपकाळ, जुबेर शेख व सीमान मुल्ला आणि जमान निकडे मित्रमंडळचे सर्व कार्यकर्ते मोठ्या संख्येने याचे नियोजन यावेळी केले होते. N24 Marathi न्यूजसाठी मिरजहून प्रतिनिधी मुस्तफा मुल्ला.
मिरजेमध्ये सध्या जातीय सलोखा बिघडवण्याचा काही समाजकंटक प्रयत्न करत असताना गुरुवारपेठ निकडे गल्ली येथील सर्व आमच्या बांधवांनी इथं आज महाप्रसादाचे आयोजन केलेले आहे. ईद ए मिलादच्या निमित्तानं महाप्रसाद जो केलेला आहे त्याच्यामध्ये सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी मिळून हा केलेला आहे आणि एक चांगला संदेश जो आहे, सर्व मिरजकर आम्ही एकत्र आहे आणि नेहमी एकत्रच राहणार हा संदेश जो दिलेला आहे त्याच्याबद्दल मी सगळ्यांचा आभार मानते आणि अभिनंदन करते.
जमान निकड़े निकड़े ग्रुप मित्र मंडल इनकी तरफ से ईद मिलादुन नबी का आम दावत का कार्यक्रम किया हुआ था. इसमें उपस्थित जो हमारे मेहमान थे वो आजम भाई काजी, असलम भाई काजी, अकरम भाई काजी, अलाउद्दीन काजी, मैनुद्दीन बागवान, एडवोकेट बिल्किस मैडम और डॉक्टर नरगिस सैयद. हमारे ग्रुप के जो साथी हैं इसमें असलम निकड़े, अरशद निकड़े, इमरान निकड़े, फरहान ढालाई, लकी सपकाळ, उमर मोमिन और हमारे सब भाई और दोस्त हैं.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.